हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता माहेरी आले मी. पप्पा आले होते मला न्यायला आणि मग आम्ही येता येताच मटण आणलं. मला आणि संचितला मटण आवडतं, गावचं मटण तसं पण छान लागतं खायला. मग आता मम्मीनी भाकरी बनवून घेतल्या, मटण पण शिजवून घेतले आणि आता बनवते मटणचं कालवण. मटण आणलं की त्याला एक दोन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हळदी मिठामध्ये आणि कांदा कांदा छान लालसर भाजायचा. नंतर मटण, हळद आणि मीठ ह्याच्यामध्ये छान व्यवस्थित मटण शिजवून घ्यायचं आणि आता कालवण बनवायला लागले. भात पण झालं आहे बनवून. तर खोबरं भाजून घेतलं. नंतर आता मसाल्यात करते. खोबरं, लसूण, अद्रक, जिरे आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार करून घेतली आणि नंतर मस्त असं आता मटणचं कालवण बनवायचं. आणि संध्याकाळच्या वेळेसच निघालो होतो. थोडंसं दुपारचं ऊन कमी झालं की मग आम्ही 3-3:30 वाजता निघालो होतो. 4:30, 4:45 वाजता इथं पोचलो होतो. तर इथं बघू शकता मटण शिजलेलं आहे. आता मटणचं पाणी पाणी जे मिठातलं पाणी आहे ते साईडला करायचं आणि मटण साईडला करायचं आणि नंतर फोडणी द्यायची. आणि आम्ही खाणारं तिघंच होतो, त्यामुळं आणलं होतं मटण. इथं पाणी साईडला काढून घेतलं, मटण इथं साईडला काढले. आता कालवण बनवून घ्यायचं. इथं मी बसली होती, कट्ट्यावर बसली होती, मांडी घालून बसली होती व्हिडिओ काढायला. आता त्याच पातेल्यातलं साईडला काढून त्याच्यामध्येच फोडणी देते. संचितला पण बनवायचं आहे, त्यामुळे संचितला काय करणार आहे, इथं शेजारी तुम्हाला छोटासा टोप दिसत असेल. टोप नाही, छोटा टोप नाही, टोप नाही, काय म्हणतो आपण त्याला, छोटंसं पातेलं आहे. त्या पातेल्यामध्येच संचितला पण साईडला काढले. आता मग मी संचितसाठी कसं बनवते ते पण तुम्हाला आता दाखवते. तर हा मसाला छान असा बारीक करून घेतला. भरपूर अशी कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि गरम मसाला पण वापरते मम्मी. मी काय गरम मसाला जास्त वापरत नसते. तर इथं आता छान तेलामध्ये मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. कमीच गॅस ठेवला आहे, पातेलं थोडंसं पातळ आहे त्यामुळं, नाहीतर पातेलं पातळ असेल आणि गॅस फुल असेल तर मसाला करपतो, म्हणून पातेलं थोडंसं तेल गरम व्हायच्या अगोदरच मम्मी लगेचच मसाला टाकत असते. आणि तर गरमी खूप जास्त आहे इकडं पण, त्यामुळं बसले होते मी पण असं निवांत. संचित तर झोपला होता. संचित तिकडं काय करायचा, सोनक्याला बाहेर उन्हामध्ये खेळत होता. आणि आता इथं कसं निवांत दुपारी ताणून दिली. आल्यावर तर ना TV पण पुण्याला पण काय केलं होतं, शिफ्टिंगची तयारी वगैरे चालू होती. त्यामुळं शिफ्टिंगचं कसं मी रिचार्ज वाया जातो म्हणून रिचार्जचा टीव्हीत रिचार्जच केला नव्हता टीव्हीचा. आणि सोनक्यातमध्ये पण तिकडं पण TV संचितला कार्टूनचं चॅनेल नाहीत बघायला, त्यामुळे संचित इथं आल्या मनसोक्त असं TV बघून घेतली. आल्यापासून TVच बघतोय, कार्टून त्याला आवडतं बघायला. तर इथं बघू शकता मसाला छान लालसर भाजून घेतला, थोडीशी हळद आणि नंतर जे मिठातलं पाणी होतं ते घालून अजून छान लालसर असा मसाला भाजून घ्यायचा. आणि मसाला छान लालसर भाजत आला की आता एका साईडला ही संचितला जे मिठातलं पाणी आणि मटण ते एका साईडला गरम करायला ठेवलं आणि हा मसाला भाजला की तो मसाला ह्यातलाच त्याच्यामध्ये घालायचा. कसं झालं होतं मटणचं कालवण काल?
खूप मस्त आणि खूप टेस्टी झालं होतं.
बघा, संचित सांगते, संचितला काळीज आवडतं खूप खायला, है ना?
हा.
हां, तर असं आहे. संचितला साईडला आता मसाला काढून घेतला आणि आता बाकीचं जे मटण आहे तर ते आता ह्याच्यात हे करून मस्त अशी उकळी काढून मस्त असं आपलं झणझणीत मटणचं कालवण तयार झालं आहे ना?
हा, आणि इथं आणि सवती मम्मी चटणी पण टाकते.
हां, अजून बोला.
अजून त्याला मिक्स केलं. अजून
हे गरम मसाला टाकायला लागली.
गरम मसाला टाकायला लागली.
हां, आणि गरम मसाला टाकून झाले की नंतर मग पाणी, मटण आणि मस्त असं आपलं गावरान गावच्या पद्धतीनं मटणचं कालवण तयार झालं आहे ना? हो. तर असं मम्मी बनवत असते, मी पण मम्मीसारखंच बनवत असते. तर आणि आता जे पाणी वगैरे आहे तर ते मिक्स करून घ्यायचं. संध्याकाळचं वातावरण आहे आणि हवा गार अशी सुटले, गिरण चालू आहे. आमच्या घरी गिरण आहे, डंक आहे, तुम्हाला नंतर दाखवेनच. आणि एक कमेंट मला येते सारखी, योगा टाका ना. तर आता योगाचं खरं सांगायचं झालं तर झालं आहे काय, आता मी जसं शिफ्टिंग आमची चालू आहे, कलरचं काम चालू आहे, थोडं थोडं शिफ्टिंग करायची तयारीला लागले होते ना, तेव्हापासून योगा माझा फुल स्टॉपच आहे योगाला. त्यामुळे आता योगाच्या रुटीनमध्ये मला यायचं आहे. योगाच्या रुटीनमध्ये आल्यानंतर मग व्हिडिओ करून टाकते मी, टाकते टाकते आहे.
योगाचा व्हिडिओ तुम्ही आज बघाच आणि तुम्ही बघाच मम्मी कशी बेस्ट करते योगा.
हां. मी योगा छान करते ना?
हा.
बघा, संचित म्हणते मी योगा खूप छान करते. इथं कालवण तयार झाले. संचित इथं चालले बाहेर मस्ती, बाबा झोपलेत. इथं आमचं पेरूचं झाड होतं छोटूसं, तर ते पेरूचं झाड तोडून काढलं आणि संचित असा फिरतोय. तुम्हाला दाखवेन सगळं आमच्या घराचा आजूबाजूचा परिसर आणि माझं घर पण दाखवेन, मी तुम्हाला दाखवते म्हणलं होतं. तर इथं दळायला आलेत आणि त्या हसायला लागल्या होत्या. त्यांना माहिती आहे माझं यूट्यूब चॅनल चालू आहे, म्हणजे जवळपास आमच्या घरात म्हणजे घराच्या शेजारी आहेत ना, त्यांना सगळ्यांना माहिती झाले माझं यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे म्हणत होते व्हिडिओ काढायला लागले काय, मी म्हणलं हा मी काढते, उद्या तुम्ही बघा. तर होय होय म्हणल्या, बघते मी. तर असं आहे, आता खेडेगावाला पण सगळ्यांजवळ मोबाईल आहे, सगळे यूट्यूब बघत असतात. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.
बाय.
बाय.